आईनं त्यांना सांगितलं की बाळा जा आणि बाजारातून एक देवीची मूर्ती खरेदी करून घेऊन ये. काय सांगितलं होतं? देवीची मूर्ती खरेदी करून घेऊन यायला सांगितलं. आणि नरे स्वामी विवेकानंदाचं लहानपणाचं नाव आहे नरेंद्रनाथ दत्त. आणि नरेंद्र बाजारात गेला आणि त्याने एक देवीची मूर्ती मूर्ती विकत घेतली आणि तो येत होता. येत असताना मोठा रस्ता होता आणि त्या रस्त्यावरून इंग्रज, त्या काळात इंग्रजांची सत्ता होती आणि इंग्रज कुठं जात होते? रस्त्यावरून जात होते. रथ जात होता इंग्रजाचा, घोडागाडी, इंग्रजाची घोडागाडी तिथून जात होती आणि त्या घोडागाडी समोर कोणीही यायला भाग नव्हतं आणि तो आला तर ती गाडी थांबायची नाही, समोर येणाऱ्याचा जीव जायचा. आता हे मोठ्या माणसांना कळायचं की इंग्रजांची गाडी जात असताना समोर यायचं नसतं, तेव्हा इंग्रजांची गाडी जात असताना सर्व माणसे लांब व्हायची. पण एक लहान चिमुकली मुलगी, तिला जे असलं काही कळत नव्हतं, ती रस्त्यावर खेळत होती आणि त्या गाडी पुढे आली, समोर आली आणि हे सगळं नरेंद्र पाहत होता. आणि मग त्याच्या लक्षात आलं की आता ही मुलगी त्या घोड्याच्या पायाखाली चिरडली जाणार. म्हणून नरेंद्राच्या हातात काय होतं? मूर्ती होती देवीची, मातीची मूर्ती होती. नकळत त्याच्या हातातून ती मूर्ती सुटली आणि पटकन त्यानं त्या मुलीला उचललं आणि रस्त्याच्या कडेला घेतलं. म्हणजे त्या मुलीचा जीव या नरेंद्रनं वाचवला. मुलीचा जीव वाचवला. नरेंद्र घरी आला. मूर्ती देवीच्या हातातून सुटली होती, त्यामुळे ती फुटली होती. घरी आला आणि रडू लागला. रडल्यावर आईनं विचारलं की बाळा काय झाले? तेव्हा नरेंद्र म्हणाला, आई माझ्या हातून देवीची मूर्ती फुटली. तेव्हा आई म्हणाली, काय झालं, कशामुळे फुटली? नरेंद्रनं रस्त्यात झालेली सर्व घटना आईला सांगितली. तेव्हा नरेंद्रची आई नरेंद्राला काय म्हणाली? स्वामी विवेकानंदाची आई स्वामी विवेकानंदाला असं म्हणाली की बाळा, माणसातला देव तू वाचवलास ना, तर मूर्तीचा देव फुटला तरी चालतो, बरोबर आहे का नाही? ईश्वरी देवीची नरेंद्र देव नरेंद्र दत्ताला होती आणि म्हणून पुढे नरेंद्र काय झाले? स्वामी विवेकानंद झाले, युग प्रवर्तक झाले, युवांना संदेश देणारे झाले आणि स्वतः संन्यासी राहिले. बरोबर आहे का नाही? अशी माता अशी असावी लागते तेव्हा पुत्र घडतात, बरोबर आहे. जिजाऊ होत्या म्हणून शिवबा घडले, भुवनेश्वरी माता होत्या म्हणून विवेकानंद घडले, बरोबर आहे का नाही? कळली का गोष्ट? हा, तर आता काय करा, आता तुम्हाला एवढे छान छान सगळे कार्यक्रम घेतले आपण, तुमचे बक्षीस तुमच्या.